घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार आय एस पाटील यांच्या प्रचाराची फेरी आज हलकर्णी या गावामध्ये अमाप गर्दीत आणि प्रचंड उत्साहात संपन्न करण्यात आली.
आय एस पाटलांच्या साहेबांच्या माध्यमातून या आमच्या गडहिंग्लजच्या पूर्व भागामध्ये एक विकासाचा दृष्टिकोन ठेवून त्यांनी वाटचाल करत.
हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात बदल हा निश्चित ठरलेलाच आहे आणि त्यासाठीचा आश्वासक चेहरा म्हणून आय एस पाटील यांच्याकडे आम्ही पाहतो, असं या सर्व युवकांचं म्हणणं आहे.
विकासाचा चेहरा असा आय एस पाटलांच्याकडे बघून वाटत आहे आपल्याकडं. आणि जे युवक आहेत आपल्या या भागातील जिल्हा परिषदमधील युवकांचे सर्व प्रेरणास्थान म्हणून आय एस पाटलांचा चेहरा नवीन यावा.
आम्ही सगळेजण आय एस पाटलाकडे राहणार आणि आय एस पाटीलच आम्हाला यायला पाहिजे.
पंचायत समितीनं ठिकाणी बरेच माजी सैनिक माझ्यासोबत आहेत. आय एस पाटील व त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार स- स्वप्नील इंगवले तेरणी, जे की एका माजी सैनिकाचे जावई आहेत. या तिन्ही उमेदवारांना या पूर्व भागातून भरघोस असा पाठिंबा मिळताना या रॅलीच्या माध्यमातून दिसत आहे.
गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड मधील आजी माजी सैनिक संघटनेने सुद्धा आय एस पाटील यांना आपला भरघोस पाठिंबा दर्शवलेला आहे.
दुर्जन. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कमळ हे फुलवणारच हा ठाम विश्वास या सैनिकांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला आहे.
अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमळ खिलेगा. बी एस पाटील कमळ फुलवो असं त्यांचं स्वप्न होतं. त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं आणि त्यांना खरं श्रद्धांजली वाहायचं असेल तर आपण या ठिकाणी कमळ फुलवायला पाहिजे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, हलकर्णी.
नमस्कार, माझं नाव आहे दुर्वा राघवेंद्र पाटील. माझे आजोबा फक्त गरिबांसाठी हेल्प करतात. I am proud of him. Please vote for him.